नळदुर्ग येथील शिवशाही तरुण मंडळांचा कार्यकर्ता तथा प्रगतशील शेतकरी युवा उद्योजक अमित नागणे याचे आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास अपघाती निधन झाले. सोलापूर हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गावरून अमित नागणे हा नेहमीप्रमाणे सकाळी आपल्या शेताकडे दूध आणण्यासाठी मोटारसायकलवरून जात होता. राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या मशीदजवळ पाठीमागून आलेल्या ट्रकने अमितला जोराची धाक दिली. या धडकेने तो खाली पडल्यानंतर धाक दिलेला ट्रक त्याच्या अंगावरून गेल्याने त्याच्या मृतदेहाची छिन्नविच्छिन्न अवस्था झाली होती. आज सकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान घडलेल्या या दुःखद घटनेमुळे संपूर्ण नळदुर्ग शहरांवर शोककळा पसरली आहे. अमितकडे एक युवा उद्योजक तथा एक प्रगतशील शेतकरी म्हणून पाहिले जात होते. त्याच्या या अपघाती निधनाचे वृत्त कळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली होती. अमितचे वडील हे नळदुर्ग नगरपालिकेत नोकरी करतात. त्याच्या पश्चात एक मुलगा, पत्नी व आई वडील आहेत. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.